Architect Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि एस आर जे स्टील यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली येथील वास्तुविशारद प्रवीण माळी यांचे आर्च क्रांती फॉर बेटर फ्युचर या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष रमेश कारले, सहाय्यक संचालक नगर रचना विभाग पूनम पंडित, सचिव प्रदीप तांदळे, भूषण देशमुख, नंदकिशोर घोडके, आदिनाथ दहिफळे, मयुरेश देशमुख, संचालक यश शहा आदींसह सभासद उपस्थित होते. सध्याच्या काळात शहरे कॉन्क्रीटच्या जंगलात रूपांतरित झाल्यासारखी वाटतात. सिमेंट आणि स्टील यांचा अवाजवी वापर प्रदूषणाच्या माध्यमातून आपले आरोग्य धोक्यात आणत आहे. यासाठी उपलब्ध असलेल्या नैसर्गिक बांधकाम साहित्याचा जास्तीत जास्त वापर बांधकामासाठी करणे आवश्यक आहे, असे यावेळी बोलताना प्रवीण माळी म्हणाले. पर्यावरणपूरक वातावरणात राहण्यासाठी निसर्गात उपलब्ध होणारे साहित्य वापरणे आवश्यक असून त्यासाठी आर्किटेक्ट आणि इंजिनियर्स यांनी पुढाकार घेणे आवश्यक असल्याचेही त्यांनी यावेळी पुढे बोलताना नमूद केले. दरम्यान प्रवीण माळी यांनी पत्रकार भूषण देशमुख यांच्यासह नगरमधील सलाबत खान कबर, दमडी मस्जिद, Buddh Hospital, General Post Office, Hume Church, Farah Baksh Mahal, रणगाडा संग्रहालय अशा ऐतिहासिक आणि बांधकामाचे उत्कृष्ट उदाहरण असलेल्या इमारतींना भेट दिली. यावेळी त्यांनी नगरला अतिशय समृद्ध असा वास्तूंचा वारसा लाभला असून पुरातत्व विभाग आणि इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून तो जतन करणे आवश्यक असल्याचे नमूद केले. तसेच याचा उपयोग शहरातील प्रतिनिधी आणि सेवाभावी संस्था यांनी पर्यटन विकास करण्यासाठी करण्याचा मानस व्यक्त केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.